RR न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजची बातमी.
मोक्षमार्गाची प्रेरणा देणारा दशलक्षण महापर्व बाहुबली येथे उत्साहामध्ये सांगता. कुंभोज राहुल रत्नपारखे. श्री बाहुबली ब्रह्मचर्याश्रम व श्री बाहुबली विद्यापीठ बाहुबली येथे 28 ऑगस्ट ते 7 सप्टेंबर या कालावधीमध्ये दशलक्षण महापर्व मोठ्या भक्तिभावाने साजरा करण्यात आला. यामध्ये दररोज सकाळी बाहुबली ब्रह्मचर्याश्रम व विद्यापीठाचे संचालक गोमटेश बेडगे यांच्या शुभहस्ते अभिषेक पूजन व तत्वार्थ सूत्र पठण, दुपारी प्रवचन व धर्मकथा, तर सायंकाळी आरती, सामायिक व विद्यार्थ्यांची भाषणे असे नियमित कार्यक्रम पार पडले. तत्वार्थ सूत्रातील प्रतिदिवस एका अध्यायाचे प्रवचन नेमिनाथ बाळिकाई यांनी केले. दररोज एका धर्मावरती प्रवचन संपन्न झाले. यामध्ये उत्तम क्षमा मार्दव धर्मावर अक्षय चव्हाण, उत्तम आर्जव शौच धर्मावर सूरज पाटील, उत्तम सत्य संयम धर्मावर संतोष मिंचे, उत्तम तप त्याग धर्मावर श्रीवर्धन पाटील, उत्तम आकिंचन्य धर्मावर धीरज पाटील, उत्तम ब्रह्मचर्य धर्मावर व क्षमावाणी प्रदीप धोत्रे यांचे प्रवचन संपन्न झाले. या कालावधीमध्ये गुरुकुल विद्यार्थ्यांचे विविध खेळ व स्पर्धा देखील संपन्न झाले. अनंत चतुर्दशी दिवशी पहाटे 5 पासून 24 तास ऋषीमंत्रांचे अखंड जाप्य व 12 तास नमोकार महामंत्राचा जाप्य अतिशय शांत वातावरणामध्ये संपन्न झाले. दुपारी 14 तीर्थंकरांची पूजा समवशरण मंदिरामध्ये संपन्न झाली. 7 सप्टेंबर रोजी सकाळी पालखी मिरवणूक व अभिषेक संपन्न झाले. सायंकाळी विद्यार्थ्यांचा पुरस्कार वितरण समारंभ व क्षमावाणीने या महापर्वाची सांगता झाली. या कार्यक्रमासाठी संस्थेचे सर्व पदाधिकारी व सदस्य, विश्वस्त समिती व कार्यकारी मंडळ, श्री बाहुबली ब्रह्मचर्याश्रम व विद्यापीठ बाहुबली गुरुकुलातील सर्व विद्यार्थी, अध्यापक, अध्यापिका, शिक्षकेतर कर्मचारी, महिला वर्ग मोठ्या संख्येने सहभागी झाले. सर्वत्र भक्तिभाव, शिस्त, उत्साह आणि समाधानाचे वातावरण अनुभवायला मिळाले. RR न्यूजसाठी राहुल रत्नपारखे, हिंगणगाव, कुंभोज.